नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत विकास सिरसट भाटशिरपुरा हे शेतकरी आहेत. हे तरुण शेतकरी आहेत. त्यांना ICICI foundation मार्फत 5200 रुपये फीस भरून, म्हणजे लोकवाटा भरून त्यांच्यासाठी हा मिरची हा प्लॉट करण्यासाठी त्यांना एक अनुदान मिळालेलं आहे. आणि त्याच्याबरोबर अनुदानासोबतच हे मिरचीचं रोप हे आपल्याला जे दिसतंय, हे मल्चिंग जे त्यांनी मल्चिंगचा वापर केलेला आहे ते पण पूर्णतः ICICI foundation कडून दिलेलं आहे. ह्याच्या अंडरग्राऊंडमध्ये ठिबक पण टाकण्यात आलेला आहे आणि ठिबकचा पण खर्च ICICI foundation मार्फत देण्यात आलेला आहे. शेतकरी सुदृढ व्हावा, म्हणजे स्वतःच्या <clears throat> हिमतीवरती त्याने आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे, त्याच्यासाठी ICICI foundation हा नेहमीच प्रयत्न करत असते. त्याच्यामधून आपण पाहू शकता की 2 महिन्याचं रोप आहे. ह्या 2 महिन्याच्या रोपामध्ये आपण बघू शकता की याला फुलं लागले आहेत, म्हणजे एक 10 ते 15 दिवसात त्याला मिरची लागायला तयार होईल. मिरची लागल्याच्या नंतर हे जर आपण पाहिलं, साधारण त्याची एक 1.5 ते 2 फुटापर्यंत आता उंची आहे. ह्याची साधारणतः उंची 4 ते 5 फुटापर्यंत जाऊ शकते. हे वाण जर आपण पाहिलं तर एकदम चांगल्या पद्धतीत हे आताचं जे वातावरण आहे, हिवाळ्याचं वातावरण आहे किंवा थंडीचं वातावरण आहे, हे याच्यासाठी सुटेबल आहे. आणि रोगप्रतिकारक क्षमता जी आहे या रोपामध्ये म्हणजे चांगल्या पद्धतीची रोगप्रतिकारक क्षमता असल्यामुळं ह्याचा नक्की शेतकऱ्यांना फायदा होतो. आपण काय करतो, जूनमध्ये मिरची लावतो, त्याच्यामध्ये कीटकनाशक वगैरे खर्च जर पूर्ण पाहिला तर शेतकरी त्याच्याकडे दुर्लक्ष करतात की बाबा नको, मिरची परवडत नाही. पण ह्या शेतकऱ्यांनी 20 गुंठ्यामध्ये म्हणजे अर्धा एकरमध्ये जर आपण हा पूर्णतः प्लॉट पाहिला, या प्लॉटमध्ये बघू शकता की तुम्ही पूर्णतः मल्चिंग केलेलं आहे, कुठल्याही पद्धतीचं तण नाही. हे पूर्ण काळी भुसभुशीत जमीन त्यांनी साईडला तयार केली. जे म्हणजे ड्रीप थ्रू जे पाणी दिलं जातं ते डायरेक्टली त्या म्हणजे रोपासाठी जातं किंवा त्या झाडासाठी जातं. त्याच्यामुळं साईडला त्याचं तण येईल हे कुठलीच शाश्वती देता म्हणजे देऊ शकत नाही आपण की बाबा चांगल्या पद्धतीनं म्हणजे जमिनीचा पोत सुधारतो, कस सुधारते. कारण वारंवार जर तण येत असेल, आपण वारंवार जर त्या जमिनीची मशागत करत असेल तर ते ह्या झाडांसाठी हानिकारक आहे. त्यासाठी मल्चिंग हा सगळ्यात चांगला उपाय. आपण हे बघू शकता की आज यांचं एक महिना एक 15 दिवस झाले, म्हणजे 1.5 महिना झालेले यांनी लागवड करून. आणखीन एक 15 ते 20 दिवसापासून यांना फळे यायला चालू होईल. साधारणतः आपण बाजारभाव जर बघितला, कमीत कमी 40 रुपये किलोनं जरी मिळाला तरी नक्कीच एक ते 1.5 लाख रुपये यांना उत्पन्न मिळू शकतं. अशाच पद्धतीनं नवनवीन प्रयोग ICICI foundation करत राहतं आणि अशा यांच्या म्हणजे या शेतकऱ्यांसारखं गावामध्ये 15 ते 20 शेतकरी आज तयार झाले आहेत. आपण या पद्धतीनं करू शकताय, चांगल्या पद्धतीनं उत्पादन घेऊ शकताय, पारंपरिक शेती सोडून आधुनिक शेतीकडे येऊ शकताय. धन्यवाद.